बीड जिल्ह्यातील रुग्णांसाठी एक मोठी आनंद वार्ता. उद्यापासून बीड जिल्हा रुग्णालयात हृदयविकाराचे निदान, 2D eco आणि एन्जिओग्राफी तसेच उपचार एन्जिओप्लास्टीची सुविधा सुरू होत आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त उद्या सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या विशेष कॅथलॅबचे उद्घाटन होणार आहे. या कॅथलॅबमध्ये तपासणी, शस्त्रक्रिया, उपचार आणि स्टेंट बसवणे हे सर्व मोफत उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे या कॅथलॅबमध्ये उपचाराची जबाबदारी सुप्रसिद्ध हृदयतज्ज्ञ डॉक्टर सुनील बोबडे सर पाहणार आहेत. साधारणतः खासगी रुग्णालयात याच उपचारासाठी 2 ते 5 लाखांपर्यंतचा खर्च येतो. मात्र आता जिल्हा रुग्णालयातील ही सुविधा रुग्णांसाठी जीवनदायी ठरणार आहे. उद्यापासून हृदयविकार रुग्णांना बीडमध्येच मोठा दिलासा मिळणार आहे.